नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आलं सकाळचे साडेपाच आणि खूप अंधार पण आहे आणि कोणी थंडी पण खूप आहे आणि कोणीच नाही होतं बाहेर. तर मी पटकन झाडू वगैरे मारून घेतला आणि पाणी मारायचं होतं पण पाणी आलेलं नव्हतं. आज थोडंसं लेट झालं पाणी यायला. मी एक बकेट रांगोळीसाठी तेवढं मारून घेतलं, रांगोळी काढून काढून घेतली आणि घरात आली. तर तेवढ्यात मॅडम पण उठल्या होत्या, रेवा मॅडम. तर तिच्यासोबत थोडीशी मस्ती केली आणि ती एवढ्या लवकर उठते ना, थंडीमुळे तिला आईने पूर्ण पॅक करून ठेवलं होतं. तिच्यासोबत मस्ती केली. नंतर मी आंघोळ वगैरे करायला गेली. त्यानंतर इशूचा टिफिन बनवला. तिला हाय तर आज शेंगदाण्याची चटणी आणि पोळ्या द्यायच्या होत्या, मस्त कांदे वगैरे टाकून चटणी. त्यानंतर जेवण आहे तर सकाळची पूजा केली, कारण रेवा झोपली होती म्हणून पटापट सगळे काम आम्ही पण करत होतो. इशू मॅडम पण उठली होती, तिला रेडी केलं आणि तिला बदाम दिले रात्री पाण्यात टाकलेले, कारण तिच्या हातात दिले तर ती खातच नाही व्यवस्थित, म्हणून तिच्या माझ्या हाताने तिच्या तोंडात टाकली. त्यानंतर बोर्नव्हिटा दिला तिला प्यायला. तर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. ती होती इशू, कारण आता सत्य सध्या तिची बस थोडीशी लेट येते म्हणून स्वयंपाक पण माझा होऊन जातो तेवढ्यात. आणि तिची बस येऊन गेली, पण शूज टाकायचे राहिले होते म्हणून एवढी घाई करते. जे जयूने पटकन बॅग दिली तिच्या हातात आणि गेली इशू मॅडम. आणि तिकडे आहे तर आई रेवाला उन्हात घेऊन बसल्या होत्या मस्त. सकाळ सकाळचं ऊन असं त्या तिथं बसल्या होत्या आणि ती पण मस्त खेळते बाहेर. आणि ती बाहेरून खेळून आली, घरात आली, थोडीशी मस्ती केली तिच्यासोबत. तिला आता भूक लागली होती आणि बघा कशी बघते, कारण मी जर ब्लॉग शूट करते ना तिला तिला पण आवडतं ब्लॉगमध्ये यायला. <laughs> तर इकडे रेवासोबत खेळून झालं होतं. त्यानंतर आज होता माझा उपवास, दुसरा गुरुवार होता आज मार्गशीर्ष महिन्यातला. तर मी पूजा वगैरे मांडली व्यवस्थित आणि कथा वाचून घेतली सकाळी. यावेळेस मी सकाळी केली, मागच्या गुरुवारी मी दुपारी केली होती. तर पटकन आवर आवरून झालं होतं, तर म्हटलं पटकन आधी पूजा वगैरे मांडून घेते. आणि छान अशी पूजा झाली. त्यानंतर मी फराळ केला. तर एक ॲपल कट केलं होतं, ते खाऊन घेतलं आधी आणि थोडंसं रेवासोबत पण खेळली. ॲपल कट केला, पेरू होता, पेरू खाल्ला. आणि मग माझ्या नणंदबाई पण आल्या होत्या दुपारी, त्यांचा पण उपवास होता. तर तेव्हा मी काही शूट केलं नाही, नणंदबाई आल्या होत्या ते. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.